सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये 21 डिसेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 21 डिसेंबर रोजी राष्ट्रीय रॉबिन दिन साजरा केला जातो, जो 2016मध्ये सॉनबर्ड सर्व्हायव्हल या धर्मादाय संस्थेने केवळ रॉबिनच नाही तर थंड हिवाळ्याच्या महिन्यात टिकून राहण्यासाठी संघर्ष करण्यासाठी सर्व लहान बाग पक्ष्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी सुरू केला होता. हिवाळा हा युकेच्या बागेतील पक्ष्यांसाठी विशेषतः कठीण काळ असू शकतो. आता आपण 21 डिसेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1909 अनंत कान्हेरे यांनी नाशिकचे जिल्हाधिकारी जॅक्सन यांचा गोळ्या घालून वध केला. 1913 ऑर्थर वेन यांनी लिहिलेले जगातील पहिले शब्दकोडे न्यूयॉर्क वर्ल्ड या दैनिकात प्रकाशित झाले. 1965 इच्छा माझी पुरी करा या नाटकाचा पहिला प्रयोग धोबी तलाव येथील रंगभवन येथे झाला. 1986 रघुनंदन स्वरूप पाठक यांनी भारताचे 18वे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. आता आपण 21 डिसेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1804 इंग्लंडचे पंतप्रधान बेंजामिन डिझरेली यांचा जन्म. 1903 प्लास्टिक व नायलॉन उद्योगाचे जनक भालचंद्र दिगंबर तथा आबासाहेब गरवारे यांचा जन्म. 1918 संयुक्त राष्ट्राचे चौथे सरचिटणीस कुर्ते वॉल्डहाईम यांचा जन्म. 1921 भारताचे 17वे सरन्यायाधीश PN Bhagwati यांचा जन्म. 1932 भारतीय लेखक, कवी आणि समीक्षक UN Ananthamurthy यांचा जन्म. 1942 चीनचे राष्ट्राध्यक्ष हू चिताओ यांचा जन्म. 1950 ड्रीमवर्क्स ॲनिमेशनचे सहसंस्थापक जेफ्री कॅझनबर्ग यांचा जन्म. 1954 अमेरिकन लॉन टेनिस खेळाडू ख्रिस एव्हर्ट लॉईड यांचा जन्म. 1959 फलंदाज, क्रिकेट कप्तान व निवड समितीचे अध्यक्ष कृष्णमाचारी श्रीकांत यांचा जन्म. 1959 अमेरिकेचे धावपटू फ्लॉरेन्स ग्रिफिथ्स जॉयनर यांचा जन्म. 1963 हिंदी चित्रपट अभिनेते गोविंदा यांचा जन्म. 1972 भारतीय पत्रकार आणि राजकारणी YS Jaganmohan Reddy यांचा जन्म. 1932 भारतीय जेसुईट पुजारी आणि धर्मगुरू जॉर्ज नेदुंगट यांचा जन्म. आता आपण 21 डिसेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1824 कंपवाताचा मानवी मेंदूशी संबंध आहे हे सिद्ध करणारे शास्त्रज्ञ जेम्स पार्किन्सन यांचे निधन. 1963 इंग्लिश क्रिकेट खेळाडू जॅक हॉब्स यांचे निधन. 1979 चरित्रकार, टीकाकार, इतिहास संशोधक, संत साहित्याचे अभ्यासक व लेखक नरहर रघुनाथ तथा न. र. फाटक यांचे निधन. 1993 स्वातंत्र्यसैनिक आणि पत्रकार मल्हार रंगराव रंगनाथ तथा राजाभाऊ कुलकर्णी यांचे निधन. 1997 भावगीत लेखक निवृत्तीनाथ रावसाहेब पाटील उर्फ पी. सावळाराम यांचे निधन. 1997 सनईवादक प. प्रभाशंकर गायकवाड यांचे निधन. 2004 भारतीय न्यूरोलॉजिस्ट अवतारसिंग पटेल यांचे निधन. 2006 तुर्कमेनिस्तानचे पहिले राष्ट्रपती रूपमूर्त निझाव यांचे निधन. 2012 भारतीय अभिनेते आणि दिग्दर्शक जिजू दासगुप्ता यांचे निधन. 1988 डच इंग्रजी इथोलॉजिस्ट आणि पक्षीशास्त्रज्ञ, नोबेल पुरस्कार विजेते निकोलास टिनबर्गन यांचे निधन. 1907 ॲडॉल्फ हिटलर यांची आई क्लारा हिटलर यांचे निधन. 1750 वोल्फेनबटेलची एलिझाबेथ क्रिस्टीन पवित्र रोमन सम्राज्ञी ब्रन्सविक यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 21 डिसेंबरचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.